नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाशी सामंजस्य करार करणार, रायगड महोत्सवात मुख्यमंत्र्यांची घोषणा. शासकीय कामकाजात पारदर्शकता आणि गतिमानता येण्यासाठी ई-गव्हर्नन्स उपयुक्त ठरेल, नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. पठाणकोट हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे 6 ठिकाणी छापे, दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातली द्विपक्षीय चर्चा सुरू होण्याची आवश्यकता असल्याचं नवाज शरीफ यांचं प्रतिपादन. विकास दराची गती वाढवण्यासाठी कररचनेत सुधारणा आणि गुंतवणुकीवर भर देण्याचं अरुण जेटली यांचं आश्वासन. आणि दुष्काळाचा प्रश्न हाताळण्यात राज्य सरकार अपयशी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची टीका. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व खात्याशी सामंजस्य करार करून विकास आराखड्यानुसार येत्या 2 ते 3 वर्षात काम करण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज रायगड इथं केली. किल्ले रायगड आणि पायथ्याशी असलेल्या पाचाड इथं आज रायगड महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार, जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश मेहता, केंद्रीय अवजड मंत्री अनंत गीते, राज्याचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे उपस्थित होते. महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांच्या संवर्धनासाठी शासन कटिबद्ध असल्याचं फडणवीस यांनी यावेळी स्पष्ट केलं.
या संपूर्ण परिसराचा विकास आराखडा आम्ही तयार करतो आहोत, ज्याच्यामध्ये खालच्या भागामध्ये पाचाड ज्या ठिकाणी आऊसाहेबांचा त्या ठिकाणी वाडा आहे त्या ठिकाणी निश्चितपणे सगळा विकास करून एक इंटरप्रिटेशन सेंटर ज्याला म्हणतो की ज्या ठिकाणी महाराजांचा हा सगळा इतिहास हा त्या ठिकाणी पहिले पाहायला मिळेल दृकश्राव्य माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून, आणि त्यानंतर इथे वर आल्यानंतर देखील त्याची एक पुनरुजळणी करता येईल.
या महोत्सवानिमित्त पाचाड इथं शिवसृष्टी उभारण्यात आली असून या भागाची मुख्यमंत्र्यांनी आज पाहणी केली. पाचाड इथल्या राजमाता जिजाऊ यांच्या वाड्याचंही जतन करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. रायगडावर ढोल ताशांच्या पथकासह आदिवासी नृत्य, मल्लखांब, तलवारबाजी यांच्या प्रात्यक्षिकांनी महोत्सवात सर्वांचं स्वागत केलं.
ई गव्हर्नन्समुळे शासकीय कामात गतिमानता येईल, त्याचबरोबर पारदर्शक कारभारामुळे समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक योजनेचा लाभ पोहोचू शकेल, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नागपूर इथं केलं. ई गव्हर्नन्सबाबत आयोजित राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. दैनंदिन व्यवस्थापनाचं काम संघभावनेनं केलं तर सकारात्मक बदल नक्कीच होतात आणि त्याचा फायदा खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचायला मदत होते. ई गव्हर्नन्समुळे हा हेतू साध्य होणार असल्याचंही गडकरी यावेळी म्हणाले. या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह हे सुद्धा उपस्थित होते. सर्व शासकीय कामांमध्ये युवकांना केंद्रस्थानी ठेवणं गरजेचं आहे असं सांगत युवकांना रोजगार मिळण्यासाठी प्रशासनाची गतिमानता उपयुक्त ठरेल असं जितेंद्र सिंह म्हणाले. या परिषदेत देशभरातून 300 प्रतिनिधी सहभागी झाले आहेत. पंजाबमधल्या पठाणकोट इथं झालेल्या हल्ल्याच्या तपासाप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेनं आज 6 ठिकाणी छापे घातले. या घटनेच्या वेळी अपहरण झालेले गुरुदासपूरचे पोलीस अधीक्षक सलविंदर सिंग यांचं घर आणि इतर ठिकाणीही तपास यंत्रणेनं छापे घातले असून अद्याप या ठिकाणी तपास सुरू आहे. 31 जानेवारीला मध्यरात्री सलविंदर सिंग आणि त्यांचे 2 साथीदार गाडीतून ज्या ठिकाणी गेले होते त्या ठिकाणांचाही तपास सुरू आहे. या प्रकरणी सलविंदर सिंगची चौकशीही केली आहे. दरम्यान पठाणकोट इथल्या भारत पाकिस्तान सीमेवर काल रात्री घुसखोरीच्या प्रयत्नात असलेल्या एका घुसखोराला सीमा सुरक्षा दलाच्या जवानांनी ठार केलं. इतर 2 घुसखोर पळून जाण्यात यशस्वी झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पठाणकोट हवाई तळावरील दहशतवादी हल्ल्यामुळे भारत आणि पाकिस्तान यांच्यातील द्विपक्षीय चर्चेला नक्कीच खीळ बसली आहे. मात्र उभय देशात चर्चेला तातडीनं प्रारंभ होण्याची आवश्यकता आहे. चर्चा सुरू झाली तर व्यापारी संबंधांनाही बळकटी येईल असं मत पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांनी आज दावोस इथं व्यक्त केलं. जागतिक आर्थिक परिषदेच्या वार्षिक सभेमध्ये ते बोलत होते. तुर्कमेनिस्तान ते भारत अशी गॅस वाहिनी टाकण्याच्या तापी प्रकल्पाचं काम वेगानं झाल्यास पाकिस्तानची गॅसची मोठी गरज पूर्ण होणार आहे. त्यासाठी उभय देशांमध्ये संबंध सुरळीत होण्याची आवश्यकता आहे असंही शरीफ यावेळी म्हणाले. दरम्यान पठाणकोट हवाई तळावरील दहशतवादी हल्ल्यासंबंधीचे सर्व पुरावे भारतानं पाकिस्तानला सादर केले आहेत. पाकिस्तानी गुन्हेगारांवर तातडीनं कठोर कारवाई करणं भारताला अपेक्षित आहे असं भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी आज म्हटलं. भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकास दराची गती वाढवण्यासाठी सरकार आवश्यक त्या सर्व उपायांचा वापर करत असून खासगी गुंतवणूक वाढवण्यावर सरकारचा भर आहे अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली आहे. स्वित्झर्लंडच्या दावोस इथं आयोजित भारत जागतिक विकासाचं नवं इंजिन या विषयावरील परिसंवादात ते बोलत होते. जागतिक आर्थिक मंचाच्या वार्षिक परिषदेदरम्यान हा परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. अर्थव्यवस्थेच्या इंजिनाला अधिक बळ देण्याची गरज आहे, त्या दृष्टीनं सरकार पायाभूत सुविधांचा विकास करत आहेच, त्याशिवाय अनुदानांना तर्कसंगत करण्याचाही आमचा प्रयत्न असल्याचं जेटली म्हणाले.
कर आकारणीत स्थैर्य आणि निश्चितता यावी या दृष्टीनं केंद्र सरकार टप्प्याटप्प्यानं कर सुधारणा करत आहे, असंही ते म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयक ही कर आकारणीच्या दिशेनं होणारी मोठी सुधारणा ठरेल, असा विश्वासही जेटली यांनी व्यक्त केला. हैदराबाद विद्यापीठातल्या 4 विद्यार्थ्यांचं निलंबन मागे घेण्याचा निर्णय केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं घेतला आहे. या विद्यापीठातला विद्यार्थी रोहित वेमुलाच्या आत्महत्येनंतर विद्यार्थ्यांनी तीव्र आंदोलन सुरू केलं होतं. या पार्श्वभूमीवर सरकारनं हा निर्णय घेतला आहे. रोहितच्या आत्महत्येबाबत सखोल चौकशी करण्यासाठी सरकारनं 2 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. ही समिती येत्या 1-2 दिवसात आपला अहवाल सादर करेल. दरम्यान विविध मागण्यांसाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन आजही सुरूच असून 10 दलित प्राध्यापकांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ प्राध्यापकांनी राजीनामेही दिले आहेत. दुष्काळाचा प्रश्न हाताळण्यास सरकार अपयशी ठरल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड इथं केला. सत्तेमध्ये राहूनही शिवसेनेचा भाजपाला असणारा विरोध हा बेगडी आहे. केवळ मंत्रिपदं पदरात पाडून घेण्यासाठी आणि महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून शिवसेना चाल खेळत असल्याची टीका त्यांनी पत्रपरिषदेत केली. दरम्यान विदर्भाप्रमाणेच कोकणच्या विकासासाठी 1000 कोटी रुपयांचा निधी दिला जावा अशी मागणी पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी या पत्रकार परिषदेत केली. कोकणावर काल अन्याय झाला तसाच आजही होत आहे अशी टीका कदम यांनी यावेळी केली. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव इथं आज शिवसेना कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा झाला. पक्षप्रवक्ते अरविंद भोसले यांनी यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. माजी आमदार विजयराज शिंदे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी प्रसंगी सरकारच्या विरोधात आंदोलन करण्याची तयारी ठेवा असे आदेश पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले असून आदेशाचं पालन करण्याचं आवाहन भोसले यांनी यावेळी केलं. राज्यातल्या दुष्काळाच्या प्रश्नावर राज्य सरकार उदासीन असल्यामुळे राज्य दुष्काळाच्या खाईत लोटलं गेल्याचा आरोप खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. सांगली जिल्ह्यात उमदी इथं विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी त्या आज बोलत होत्या. माजी मंत्री जयंत पाटील, आमदार सुमनताई पाटील यावेळी उपस्थित होते. दुष्काळामुळे राज्यातला शेतकरी हा अडचणीत सापडला असून पाण्याचा प्रश्न गंभीर बनत चालला असतानाही याबाबत सरकार गंभीर नसल्यानं त्यांना जागं करावं लागणार आहे असंही खासदार सुळे यावेळी म्हणाल्या. दुष्काळामुळे लग्नाचा खर्च परवडणारा नसल्यामुळे गावकऱ्यांनीच गावातल्या 32 जोडप्यांचा आज सामूहिक विवाह करून दिला.
ब्रिटिश राजवटीत जन्माला आलेली NA अर्थात अकृषक ही संकल्पना प्रादेशिक योजना आणि विकास क्षेत्रापुरती हद्दपार करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय नुकताच महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी घेतला. या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ होणार असून त्याबाबतचे अधिकार आता शहरांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांकडे तर ग्रामीण भागात जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. मात्र जमिनीचा भोगवटा, तिचा वर्ग आणि त्यावरील भार याची माहिती स्थानिक स्वराज्य संस्थांना संबंधित जिल्हाधिकाऱ्यांकडून घ्यावी लागणार आहे. तसंच अकृषकचा अर्ज प्राप्त झाल्यापासून ना हरकत दाखला संबंधित व्यक्तीला 90 दिवसांमध्ये देणं अपेक्षित आहे. विविध परवानग्यांसाठी होणारा वेळेचा अपव्यय टाळणं तसंच भ्रष्टाचाराला आळा घालणं हे या निर्णयामुळे शक्य होणार आहे. पडीक जमिनीवर उद्योगधंदे उभारण्याच्या दृष्टीनं टाकलेलं हे महत्त्वाचं पाऊल म्हणता येईल. विकास योजनेत समाविष्ट केलेल्या क्षेत्रातल्या जमिनीचा बिगर कृषी वापरासाठीचा परवाना घेण्याची अट रद्द करण्याच्या राज्य सरकारच्या महत्त्वपूर्ण निर्णयाविषयी चर्चा करण्यासाठी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांचे विशेष कार्य अधिकारी श्यामसुंदर पाटील आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. सर, 9:30च्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. एकनाथ खडसे साहेबांनी हा जो निर्णय जाहीर केला म्हणजे बांधकाम करण्यासाठी यापुढे अकृषक परवान्याची आवश्यकता भासणार नाही, याबद्दल विस्तृत स्वरूपात तुम्हाला काय सांगता येईल?
बिनशेती परवानगीची कार्यपद्धती महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 42 व 44 नुसार आहे.
बरं.
42 नुसार जमिनीच्या विकासाबद्दल परवानगी घ्यावी लागते आणि 44 नुसार एका प्रयोजनातून दुसऱ्या प्रयोजनासाठी जर बदल करावायचा असेल तर जिल्हाधिकारी यांची परवानगी घेणं आवश्यक आहे.
अच्छा.
ही परवानगीची कार्यपद्धती वेळखाऊ होती, त्यातील वेळेचा अपव्यय आणि विलंब यामुळे अनधिकृत बिनशेती वापर करण्याची प्रवृत्ती लोकांमध्ये वाढत होती. हे विचारात घेता तसेच आता मेक इन इंडिया आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस हे आपले शासनाचे अभियान आहे, त्याच्या अंतर्गत शासनाने अनेक पावलं उचललेली आहेत, त्यातील हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
बरं. बरं.
कलम 42ला 42अ अशी एक सुधारणा करून त्यामध्ये विकास योजना प्रारूप किंवा अंतिम क्षेत्रामध्ये जो नियोजित बिनशेती वापर अपेक्षित आहे तर त्या वापरासाठी आता बिनशेती परवानगीसाठी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडे जाण्याची आवश्यकता भासणार नाही.
हां. बरं.
त्यासाठी जे काही संबंधित नियोजन प्राधिकरण असेल त्याच्याकडून बांधकाम परवानगी मात्र MRTP ॲक्टच्या तरतुदीनुसार त्याला घ्यावी लागेल.
अच्छा.
म्हणजे पूर्वी बिनशेती परवानगीसाठी वेगवेगळ्या NOCs, नंतर बांधकाम परवानगीसाठी वेगवेगळ्या NOCs, ही जी कसरत जनतेला करावी लागत होती ती आता करावी लागणार नाही.
बरं.
फक्त काय आवश्यक असेल तर तहसीलदारकडून एक ती सदर जमीन वर्ग 1 की वर्ग 2 आहे ह्याबद्दलचा दाखला ते सुद्धा देण्यासाठी तहसीलदारावर 30 दिवसात ते देण्याचं बंधन घालण्यात आलेलं आहे.
बरं. अच्छा.
त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडे जर ती जमीन वर्ग 1 असेल तर जाण्याची आवश्यकता भासणार नाही. मात्र जमीन वर्ग 2 असल्याचं जर निश्चित झालं तर मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाकडून NOC घेणं आवश्यक ठरेल. कारण वर्ग 2च्या जमिनी अशा असतात त्या एकतर शासनाने प्रदान केलेल्या किंवा भूसंपादन करून दिलेल्या असतात किंवा शासनाच्या योजनेअंतर्गत त्या सरप्लस ठरून त्या वाटप केलेल्या असतात आणि त्या सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिलेल्या असल्यामुळे अशा जमिनी ज्या आहेत तर त्या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्याकडे नजराणा किंवा देय रक्कम भरून नंतर NOC देण्यात येते. त्यासाठी सुद्धा 30 दिवसाची कालमर्यादा त्यामध्ये दिलेली आहे.
बरं.
तहसीलदारकडे जो अर्ज केला जातो वर्ग 1 वर्ग 2 तर ते करत असताना त्याने जमिनीचा वर्ग, भार आणि त्याचबरोबर भोगवटदार वर्ग कोणता आहे हे त्यामध्ये निश्चित करून द्यायचं आहे.
बरं.
त्यामुळे आता फक्त नियोजन प्राधिकरणाने बांधकाम परवानगी दिली तर प्रस्तावित वापरानुसार बांधकाम करू शकेल आणि बांधकाम व्यवसायाला यातून चालना मिळेल.
तुम्ही आता सांगितलं, म्हणजे तुम्ही जमिनीची वर्गवारी सांगितली, वर्ग 1, वर्ग 2, त्यानुसार हा नियम लागू असणार आहे. हे वर्ग 1 वर्ग 2 प्रकार नेमके काय आहे जमिनीचे?
मूलतः असं तत्व आहे की सर्व जमीन शासनाची असते.
बरं.
आपण ज्याला आपण जमीन मालक म्हणतो ते म्हणजे एकतर भोगवटदार वर्ग 1 किंवा वर्ग 2चा असतो.
बरं.
वर्ग 1 म्हणजे ज्या जमिनीच्या हस्तांतरणासाठी किंवा विक्रीसाठी शासनाच्या किंवा कलेक्टरची परवानगी आवश्यकता नसते अशी जमीन. आणि वर्ग 2 जमीन म्हणजे आताच मी सांगितलं, एकतर प्रदान केलेली किंवा सवलतीच्या दराने दिलेली शासनाची जमीन, त्यासाठी ती हस्तांतर करण्यासाठी किंवा विक्रीसाठी त्याला शासनाची किंवा कलेक्टरची परवानगी लागते.
नजराणा हा काय प्रकार आहे? तुम्ही आता सांगितलं मगाशी.
राईट. आता एखादी जमीन शासनाने जर एखाद्या व्यक्तीला प्रदान केलेली असेल सवलतीच्या दरात तर शासनाला नियमानुसार अनार्जित रक्कम, नजराणा किंवा त्यावर काही बोजा असेल तर तो शासनाचा विभागाचा तो ती रक्कम शासनाकडे म्हणजे कलेक्टरकडे जमा करणं आवश्यक असतं.
बरं.
ती रक्कम जमा केल्यानंतर कलेक्टर ऑफिस ना हरकत दाखला देत असतं.
बरं. या निर्णयातले बरेचसे तुम्ही महत्त्वाचे मुद्दे सांगितलेत, आणखीन काही सांगता येतील?
याच्या अनुषंगाने ईज ऑफ बिझनेस साधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक विशेष कक्ष उघडण्यात येणार आहे.
बरोबर.
तसेच जमीन वर्ग 2 आहे की नाही हे लवकर अर्जदाराला कळवता यावं, त्यासाठी 30 दिवस वाट पाहू लागू नये यासाठी एक डाटा बँक करण्याची सुद्धा त्यामध्ये तरतूद केलेली आहे.
बरं. बरोबर.
आणि ही जी काही कालमर्यादा 30 दिवसाची दिलेली आहे ती मर्यादा जर एखाद्या अधिकाऱ्याने जर मोडली तर त्याला शिस्तभंगाच्या कारवाईला सुद्धा सामोरं जावं लागेल.
बरं.
त्यामुळे त्याला ती मर्यादा पाळावीच लागेल.
पाळावी लागणार आहे.
त्यामुळे लोकांना वेळेमध्ये दाखले किंवा संबंधित तहसीलदाराकडून वर्ग निश्चित करून मिळण्याची आता शक्यता निर्माण झालेली आहे.
बरं सर, मला असं सांगा, या निर्णयामुळे सरकारला फायदा होणारच आहे म्हणून सरकारने हा निर्णय जाहीर केला. सरकारसह आणखीन कोण असे लाभार्थी आहेत की ज्यांना या निर्णयाचा लाभ होऊ शकतो आणि तो कशा प्रकारे होऊ शकतो नेमका?
ह्यातून सर्वसाधारण जनतेला व्यक्तिगतरित्या किंवा बांधकाम व्यावसायिकाला यातनं लाभ होणार आहे. कारण एखादं घर बांधायचं म्हटलं तर त्यासाठी त्याची जी सस्य होलपट होत होती ती होणार नाही. त्यासाठी फक्त बांधकाम परवानगीसाठी एकाच ठिकाणी म्हणजे नियोजन प्राधिकरण जे की महानगरपालिका नगरपालिका असते त्याच्याकडे गेलं आणि त्याने त्याची पूर्तता केली जे काही MRTP ॲक्टमधल्या तरतुदीची आणि विकास नियंत्रण नियमावलीमधील जे नियम असतात त्यानुसार त्याने आराखडे सादर केले तर बांधकाम परवानगी मिळेल आणि त्याला लवकरात लवकर त्या जमिनीचा विकास करणं किंवा वापरात बदल करणं साध्य होईल.
या निर्णयाचा गैरवापर किंवा गैरफायदा होऊ शकतो, म्हणजे थोडक्यात मला असं विचारायचं आहे की शेतकऱ्यांना काही लुबाडणूक किंवा काय त्यांची होऊ शकते का याच्यातून?
अशी अजिबात शक्यता नाही. कारण काय की ह्या निर्णयामुळे जनतेची सोयच होणार आहे.
बरं.
ह्यामध्ये कोणत्याही शासनाच्या हितसंबंधाला बाधा येणार नाही याची दक्षता पुरेपूर घेण्यात आलेली आहे. कारण बांधकाम परवानगी हे नियोजन प्राधिकरण देणार आहे, ते विकास नियंत्रण नियमावलीतील नियमानुसारच देणार आहे आणि त्याला जो वापर करायचा आहे, उदाहरणार्थ नियोजित रस्ते, ओपन स्पेसेस हे त्या MRTP ॲक्टमधल्या तरतुदीनुसार सोडावेच लागणार आहेत.
बरोबर. सर, घरबांधणीच्या बाबतीमध्ये आणखीन काही समस्या असतील तर दूर करण्यासाठी सरकारने आणखीन काही निर्णय घेतले आहेत. मला वाटतं हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वीच हे निर्णय घेतले होते, पण ते दुर्लक्षित राहिलेत, लोकांपर्यंत पोहोचलेले नाही आहेत. त्याबद्दल नेमकं काय सांगाल तुम्ही?
शासनाने ह्या हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत की ज्यामुळे बांधकाम व्यवसायाला चालना मिळणार आहे आणि त्याबद्दलची माहिती जनतेपर्यंत जाणं हे आवश्यक आहे.
बरं.
त्यातला एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे एखादी शेतजमीन घ्यायची असेल आणि ती जमीन जर बिनशेतीसाठी वापरताना कलम 63 परवानगी जिल्हाधिकाऱ्यांकडून घ्यावी लागायची किंवा औद्योगिक वापरासाठी 10 हेक्टरपेक्षा जास्त जमीन घ्यायची असेल तर उद्योग आयुक्त, विकास आयुक्त उद्योग यांची परवानगी घ्यावी लागायची.
बरं. बरं.
आता ती घ्यावी लागणार नाही. मात्र त्यासाठी संबंधित शेतकऱ्याच्या हिताचं रक्षण करण्यासाठी काही अटी शासनाने टाकलेल्या आहेत. त्या म्हणजे 5 वर्षात जर त्याने बिनशेतीचा वापर केला नाही, केवळ म्हणजे एक लँड बँक जमा करून ट्रेडिंग करायचं ठरवलं तर त्याला आळा घालावा यासाठी 5 वर्षाच्या आत त्याने तो वापर केला पाहिजे.
अच्छा.
5 वर्षाच्या आत जर वापर केला नाही तर प्रतिवर्षी त्याला मुदतवाढ देताना रेडी रेकनरच्या 2% रक्कम भरावी लागणार आहे.
बरोबर. बरं.
आणि अशा पद्धतीने जर 10 वर्ष उलटून गेली तरी त्याने वापर केला नाही तर अशी जमीन सरकार जमा करून घेणार आणि सरकार जमा केल्यानंतर मूळ शेतकऱ्याला मूळ रकमेमध्ये ती परत मिळणार आहे. अशा प्रकारे शेतकऱ्याचं सुद्धा हितसंबंधाचं पालन होईल आणि तो ह्या परवानगीचा गैरवापर करू शकणार नाही, अशी एक बाब.
अच्छा.
त्याबरोबर दुसरी म्हणजे विकास योजनेत बिनशेतीसाठी राखीव असलेल्या ज्या जागा आहेत त्या जागा घेताना, विकत घेताना तुकडेबंदी कायद्याची बाधा येत होती.
बरोबर, अगदी.
आता ह्या अधिवेशनामध्ये एक असा निर्णय शासनाने घेतलेला आहे की त्यामुळे ज्या बिनशेतीसाठी राखीव जागा आहे त्यामध्ये जर त्या व्यक्तीने नियोजन प्राधिकरणाकडे जाऊन लेआउट केलं किंवा सब डिव्हिजनची परवानगी घेतली MRTP ॲक्टच्या तरतुदीनुसार, तर त्याला तुकडेबंदीची बाधा येणार नाही.
बरं.
म्हणजे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा जास्त जमीन त्याने खरेदी करणं अपेक्षित असतं तुकडेबंदी कायद्यानुसार, तर त्यापेक्षा कमी क्षेत्राची सुद्धा खरेदी तो करू शकेल.
अच्छा.
आणि त्यामुळे काही प्रमाणात अनधिकृत बांधकामसुद्धा नियमित करण्यासाठी चालना मिळेल आणि गुंठेवारीला आळा बसू शकेल.
अगदी श्यामसुंदरजी, तुम्ही फार छान माहिती दिलीत. खरं म्हणजे हा प्रश्न एवढा मोठा आहे, हा मुद्दा, त्याचा आवाका खूप मोठा आहे, त्याला या एवढ्या अगदी 8-10 मिनिटाच्या चौकटीमध्ये बांधणं खरं म्हणजे अन्यायकारक आहे. पण आपल्याकडे वेळेची मर्यादा आहे, तरीसुद्धा तुम्ही या एवढ्या विक्षिप्त काळमर्यादेमध्ये तुम्ही अगदी छान माहिती दिलीत, थोडक्यात दिलीत, लोकांना समजेल अशी दिलीत, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. पावसाची अनियमितता, पाणी टंचाई अशा नैसर्गिक संकटांचा सामना कसा करावा या चिंतेत शेतकरी वर्ग असताना दुसरीकडे अमरावती जिल्ह्यातल्या रामेश्वर कापसे या उच्च शिक्षित शेतकऱ्यानं आपल्या शेतात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत डाळिंबाचं विक्रमी उत्पादन घेऊन मानसिकरित्या खचलेल्या शेतकऱ्यासमोर नवा आदर्श ठेवला आहे.
अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी तालुक्यामधल्या विचोरी या छोट्याशा गावात राहणाऱ्या रामेश्वर कापसे या शेतकऱ्यांनी आपल्या वडिलोपार्जित 38 एकर जमिनीत भगवा जातीच्या डाळिंब पिकाची लागवड केली आहे. ऑटोमोबाईल या विषयातून इंजिनिअरिंगची पदवी घेतलेल्या कापसे यांनी खाजगी कंपनीतल्या चांगल्या पगाराची नोकरी सोडून शेती करण्याचा धाडसी निर्णय घेतला आणि अवघ्या 1.5 वर्षात अथक परिश्रम घेत 15 लाखांचं विक्रमी उत्पादन घेतलं आणि विक्रीही स्वतःच केली.
4.5 एकरामध्ये 2040 झाडांची लागवड केली. आपल्या एरियात डाळिंब हे पीक नवखं असल्यामुळं मला थोडा खूप त्रास झाला. माहिती गोळा करून मग मी माझ्या शेताला काय आवश्यक आहे त्याप्रमाणे मी इथे शेतीला ट्रीटमेंट दिलं. मागच्या वर्षी टोटल मला 25 टन उत्पादन झालं.
लागवडीची बेड पद्धत, जास्तीत जास्त सेंद्रिय खताचा वापर, ठिबक सिंचनाद्वारे पाण्याची बचत आणि आधुनिक पद्धतीनं शेतात नवनवीन प्रयोग करत कापसे एका वर्षी सरासरी 2 वेळा डाळिंबाचं उत्पादन घेतात. हलक्या दर्जाची जमीन असतानाही अभ्यासपूर्ण नियोजनातून फुलवलेलं हे डाळिंबाचं शेत पाहण्यासाठी परिसरातील शेतकरी गर्दी करत आहेत. मेहनत आणि चिकाटीच्या बळावर यशस्वी शेती कशी करावी हेच कापसे यांनी दाखवून दिलं आहे.
मुंबई विद्यापीठात मराठी विभागानं आंबेडकरवाद आणि साहित्य या विषयावर 2 दिवसाच्या राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत डॉक्टर यशवंत मनोहर यांनी या चर्चासत्राचं आज बीजभाषण केलं. आंबेडकरवाद आणि समकालीन विचार प्रवाह या विषयावर सुधाकर गायकवाड यांनी, तर आंबेडकरांची पत्रकारिता या विषयावर जयदेव डोळे यांनी आपले विचार व्यक्त केले. शिवाजी विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख डॉक्टर कृष्णा किरवले हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. उद्या होणाऱ्या चर्चासत्रात विविध विषयांवर मान्यवर आपले विचार मांडणार आहेत. बालरंगभूमी सशक्त झाली तर प्रायोगिक रंगभूमी सशक्त होईल, कारण हीच प्रायोगिक रंगभूमी भविष्यातल्या व्यावसायिक रंगभूमीचा स्तंभ आहे. हा स्तंभ बळकट होण्यासाठी शाळेत पहिलीपासून विद्यार्थ्यांना नाट्यशास्त्राचा विषय शिकवला गेला पाहिजे, असं मत 96व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष प्राध्यापक गंगाराम गवाणकर यांनी व्यक्त केलं. ठाण्यात 19 फेब्रुवारीपासून 3 दिवसीय नाट्यसंमेलन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते आज बोलत होते. सरकारनं आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेनं बोलीभाषा नाट्य स्पर्धा भरवाव्यात असं सांगत या वर्षभरात किमान 5 तरी विविध बोलीभाषा नाटकं रंगभूमीवर यावीत आणि त्याचे प्रयोग अखंड चालवावेत असंही गवाणकर यावेळी म्हणाले. मुंबईच्या शिवकल्याण प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं दादर इथं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मृती व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे. या व्याख्यानमालेचं यंदा हे तिसरं वर्ष असून बाळासाहेबांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधत त्यांची स्मृती जतन करण्याकरता ही व्याख्यानमाला घेण्यात येते. आज ज्येष्ठ पत्रकार सुकृत खांडेकर यांनी आठवणीतले बाळासाहेब या विषयावर उपस्थितांशी संवाद साधला. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. पाणी अडवण्याबरोबरच आधी माती अडवून पडणाऱ्या पावसाचा प्रत्येक थेंब जिरवण्याची आवश्यकता असल्याचं मत धुळे इथं आज आयोजित केलेल्या जलपरिषदेत तज्ज्ञांनी व्यक्त केलं. निसर्गमित्र आणि हस्ती बँकेच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय जलपरिषदेचं आयोजन केलं होतं. जलयुक्त शिवाराची कामं धुळ्यात यशस्वी झाल्याचं यावेळी तज्ज्ञांनी सांगितलं. पाण्याची भीषण टंचाई लक्षात घेता अशा प्रकारच्या परिषदेमुळे जलसंवर्धनाच्या कार्याला प्रोत्साहन मिळेल असंही मत यावेळी व्यक्त झालं. जलबचतीचं कार्य करणाऱ्या संस्था आणि व्यक्तींचा परिषदेत सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या लाखो भाविकांचं कुलदैवत आणि श्रद्धास्थान असणाऱ्या खंडोबा देवाची यात्रा सातारा जिल्ह्यातल्या पाली इथं लाखो भाविकांच्या उपस्थितीत आज संपन्न झाली. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा यावेळी मोठ्या थाटात पार पडला. विशेष म्हणजे हत्तीवरील मिरवणुकीची 150 वर्षांची परंपरा खंडित करत यंदा ट्रॅक्टरनं जोडलेल्या रथातून देवांची मिरवणूक काढण्यात आली. देवतांवर भंडारा खोबऱ्याची उधळण करत भाविकांनी जय मल्हारचा जयघोष केला. गेल्या वर्षी या यात्रेदरम्यान हत्ती बिथरल्यानं एका महिला भाविकाचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर दुसरा हत्ती वापरायला किंवा नवीन घ्यायला देवस्थानाला प्रशासनाकडून निर्बंध घालण्यात आले होते.
मेलबर्न इथं सुरू असलेल्या ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत सानिया मिर्झा आणि मार्टिना हिंगिस या यशस्वी जोडीनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. या जोडीनं महिला दुहेरीच्या सामन्यात कोलंबिया ब्राझीलच्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केला. सानिया मार्टिना जोडीचा हा सलग 31वा विजय आहे. पुरुष दुहेरीत भारताचा रोहन बोपन्ना आणि त्याचा साथीदार मर्गिया ही जोडी दुसऱ्या फेरीत पोहोचली आहे. त्यांनी ओमार जेसिका निक किर्गिओस या जोडीचा पहिल्या फेरीत पराभव केला. याच स्पर्धेत काल पुरुष दुहेरीच्या सामन्यात महेश भूपती आणि त्याचा जोडीदार गिल्स मुलेरनंही दुसरी फेरी गाठली. लिअँडर पेस मात्र पराभूत झाल्यानं स्पर्धेबाहेर गेला आहे. हवामान. हिमाचल प्रदेशातील पर्वतीय क्षेत्रात बर्फवृष्टी झाल्यामुळे देशाच्या अनेक भागात थंडीचा कडाका वाढला आहे. राजधानी दिल्लीसह पंजाब, राजस्थानमध्येही थंडी आणि दाट धुक्यामुळे रेल्वे, रस्ते तसंच हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. राज्यातही थंडीचा जोर वाढलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या तापमानात घट झाली आहे. राज्यात थंडीचा मुक्काम आणखी 2 दिवस राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 15. नागपूर 25, 10. पुणे 26, 8. औरंगाबाद 26, 11. नाशिक 25, 7. कोल्हापूर कमाल 29, किमान उपलब्ध नाही. रत्नागिरी 33, 15. सोलापूर 31, 15 आणि अमरावती कमाल 26 आणि किमान 10 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. रायगड आणि शिवनेरी किल्ल्यांच्या संवर्धनासाठी पुरातत्व विभागाशी सामंजस्य करार करणार, रायगड महोत्सवात मुख्यमंत्र्यांची घोषणा. शासकीय कामकाजात पारदर्शकता आणि गतिमानता येण्यासाठी ई-गव्हर्नन्स उपयुक्त ठरेल, नितीन गडकरी यांचं प्रतिपादन. पठाणकोट हल्ल्याप्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणेचे 6 ठिकाणी छापे, दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील द्विपक्षीय चर्चा सुरू होण्याची आवश्यकता असल्याचं नवाज शरीफ यांचं प्रतिपादन. विकास दराची गती वाढवण्यासाठी कररचनेत सुधारणा आणि गुंतवणुकीवर भर देण्याचं अरुण जेटली यांचं आश्वासन. आणि दुष्काळाचा प्रश्न हाताळण्यात राज्य सरकार अपयशी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची टीका. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.